आंतरराष्ट्रीय कराटे ॲथलीट तथा सोलापूर शहराची कन्या भुवनेश्वरी सुरेश जाधव हिला महापालिकेच्या वतीने 50,000 रुपयांचा धनादेश प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आला.
सोलापूर शहराची कन्या भुवनेश्वरी सुरेश जाधव ही आंतरराष्ट्रीय कराटे ॲथलीट असून गेल्या 2 वर्षांपासून ती भारताचं प्रतिनिधित्व जागतिक स्तरावरील karate one series karate premier लीगमध्ये करत आहे. वर्ल्ड कराटे फेडरेशनच्या टॉप 100 सूचीमध्ये 65 किलो वजनी गटातील 57व्या स्थानावरील आलेली ही एकमात्र पहिली ॲथलीट स्पर्धक आहे. दरम्यान बुडापेस्ट हंगेरी इथं झालेल्या वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपसाठी तिची निवड झालेली असून ही बाब कौतुकास्पद आहे. या अनुषंगानं आंतरराष्ट्रीय खेळाडूला सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं पुढील कार्यासाठी सोलापूर महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते 50,000 रुपयांचा धनादेश प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, वरिष्ठ श्रेणी लिपिक मल्लेश नराल, संगीता जाधव, मिहीर जाधव, शहर भाजप क्रीडा प्रकोष्ठा यशवंत पाथरूट आदी मान्यवर उपस्थित होते.